जीवनामध्ये सुख आणि दुःख येतच, 100% येतं. पण काय करतो माहीत आहे का, दुःख आलं की कोसळतो आपण, कोसळतो. आणि सुख आलं की भारावून जातो आनंदाने. आनंदाच्या भारामध्ये असतो आपण. आपल्याला आनंद असा मावत नाही की सुख आल्यावर मला सुख आहे, मला सुख आहे, मी जगात सगळ्यात श्रेष्ठ आणि माझ्या एवढं कोणीच नाही. मग दुःख आल्यावर पण आपण तसंच राहायला पाहिजे, पाहिजे की नाही? नमस्कार, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि असेच आपल्या सहकार्यामुळंच हे चॅनल इथपर्यंत आलेलं आहे. तुमचा भरभरून असा सपोर्ट या चॅनलला मिळत आहे आणि आणखीन असेच आपल्याला व्हिडिओ बघायचे आहेत. तर जीवनाचा असा जीवनाची ही भेळ आहे, भेळ आपण भेळ करतो ना, कांदा मिरची सगळं टाकतो, टमाटर, कोथिंबीर, लसण, मुरमुरे, हे सगळे आपण काय करतो माहिती आहे का, भेळ करतो, भेळ. तशीच जीवनाची एक भेळच आहे, सुख दुःखाची भेळ आहे, सुख दुःखाचं मिश्रण आहे. आणि त्या सुख दुःखाच्या भेळीमध्ये, सुख दुःखाच्या मिश्रणामध्ये आपण काय करायचं माहिती आहे का, खंबीर राहायला शिकायचं, खंबीर, नो टेन्शन. सुख आलं हुरळून जाणार नाही आणि दुःख आलं म्हणून कोडमणार नाही किंवा पडणार नाही. तर सगळ्या दिवसात मी सारखाच राहील. बरं सांगा बरं, दुःख आलं तर त्याला जिम्मेदार कोणी आहे का हो दुसरं? नाही, दुसरं कोणीच जिम्मेदार नाही. सुखालाही जिम्मेदार दुसरं कोणी नाही आणि दुःखालाही जिम्मेदार दुसरं कोणी नाही. सुखा दुःखाचे जिम्मेदार तुम्ही स्वतः, स्वतः. आपण स्वतःच जिम्मेदार असतो सुखासाठी आणि दुःखासाठी. तुम्ही म्हणसाल ताई असं का म्हणता? सांगू, नियोजन जर चुकलं जीवनातलं दुःख येतं, सोपी गोष्ट आहे. आणि नियोजन करून जर जीवन जगलात तर सुख येतं, सोपीच गोष्ट आहे. अहो जीवन हे सोपं आहे, पण काय करतो माहीत आहे का, आपली जी भेळ असते ना, कधी खरट होते, कधी तिखट होते, कधी आंबट होते, चिंचेचं पाणी टाकलं तर. तसं हे जीवन आहे हो, भेळ आहे भेळ. मग सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात येणार आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी आपण पचवल्या पाहिजे. मग आपण पचवताना आपल्यामध्ये सामर्थ्य असलं पाहिजे. आपल्यामध्ये सामर्थ्य कसं असलं पाहिजे माहिती आहे का, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी ना बोजा माझ्या जीवनाचा या. असं म्हणल्यासारखं आपण काय करायचं माहिती आहे का? सुख असल तरी सुखीच राहायचंय, दुःख असल तरी सुखीच राहाय. आपण जितकं तुम्ही समाधानी जीवन जगसाल तेवढे तुम्ही सुखी राहसाल. जितक्या तुम्ही अपेक्षा कमी करसाल तेवढे तुम्ही सुखी राहसाल. पण आपण काय करतो माहित आहे का? इतक्या अपेक्षा, इतक्या अपेक्षा आपल्या वाढल्यात ना. मला सोनंच असलं पाहिजे, मला गाडीच असली पाहिजे, मला बंगलाच असला पाहिजे. कशासाठी? 3.5 हात जागा कुठं आहे की आपली? येताना काही आपण घेऊन आलो नाही आणि जातानाही आपल्याला काही न्यायचं नाही. मग कशाला हा दोन वेळेचं जेवण म्हणजे आपल्या मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र आणि निवारा. दोन टाइम जेवणासाठी कष्ट करा, राहण्यासाठी निवारा आणि लेवण्यासाठी वस्त्र. ह्या मूलभूत गरजा जरी भागल्या, बस झाल्या हो, बस झाल्या. जितक्या तुम्ही अपेक्षा वाढवसाल तेवढं तुम्हाला दुःख जास्त होणार आहे. त्या सस्याची आणि कासवाची गोष्ट माहित आहे का हो तुम्हाला? ससं काय करतंय माहित आहे का? एवढं पळतं, एवढं पळतं, एवढं पळतंय. आपण तसं सुखाच्या मागे एवढं पळतो, एवढं पळतो, एवढं पळतो की आपल्याला दम लागायलाय, दम सुखाच्या पाठीमागं पळून पळून पळून. मग ते ससं काय करते सांगू ना गोष्ट, छोटीशीच आहे. एवढं पळतं, एवढं पळतं, सस्याला काय वाटतं माहित आहे का? मी लय बहादर आहो, मी लय पळणार आहो. म्हणून तो काय करतो, पळतो पळतो पळतो. आणि कासव काय दमाने येणार आहे, ते राहणार आहे पाठीमागच, तो पाठीमागच आहे, मी आधी पोहोचणार म्हणून फास्टमध्ये पळतो पळतो पळतो, थोडासा दमतो, थांबतो. आणि कासव काय करतो, कासवाच्या गतीनं हळू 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 या जातो. शेवटी सस पाठीमागच राहतं आणि कासव पुढं जातं. असं आपलं मनुष्याचं आहे. त्यामुळं काय करायचंय माहिती आहे का? सुखाच्या पाठीमागं जाऊ नका. जेवढं सुख तुम्हाला भेटायचंय तेवढं बरोबर मिळणारच आहे. आणि दुःख पचवायला शिका. दुःख आलं म्हणजे काय आलं, दुःख लई काळासाठी नाही हो. आणि सुख काय, हे बघा, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, सुख आणि दुःख. मग एक 6 महिने जर सुख असेल तर दुसऱ्या 6 महिन्यात दुःख येणारच आहे.
आणि दुःख जर आज या 6 महिन्यात असेल तर पुढच्या 6 महिन्यात सुख येणारच आहे. का घाबरता? अजिबात घाबरू नका. दुःख आलं, आता दुःख आलं, आपण एकांतात बसायचं आणि शांत डोक्यानं विचार करायचा, माझ्या जीवनात दुःख का आलं, मी कुठं चुकले, मी कुठं चुकलो. आपण चुकल्याशिवाय तर आपल्या जीवनात दुःख आलंच नाही ना. मग आपण शांत डोक्याने एकांतात बसून जर विचार केला तर काय होणार आहे माहीत आहे? एकांतात बसून जर विचार केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की खरंच माझी इथं चूक झाली होती आणि ती चूक सुधरवायची. सोपं आहे की नाही? अहो, जीवनातलं गणितच सोपं आहे तुम्हाला सांगते, पण आपण कोड्यात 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 टाकून ते गणित अवघड करतो. म्हणून काय करायचंय माझ्या मित्रमैत्रिणीनं, आपण काय करायचंय, जीवनाचं जे कोडं आहे, जीवनाचं जे गणित आहे ना, ते गणित जरा सोपं करायचंय आणि सोपं करून जगायचं आहे. आणि असेच व्हिडिओ आपण आणखीन बघत राहायचं आहे. धन्यवाद.